Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच खास होणार आहे. तसेच तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नांना उत्तर देण्याचं कार्य आजचा हा स्वामी संदेश करणार आहे. आपल्या जीवनामध्ये असंख्य अडचणी आहेत, असंख्य प्रश्न आहेत, त्या प्रत्येक प्रश्नांना उत्तर देण्याचं कार्य श्री स्वामी समर्थांचे हे संदेश करत असतात. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामी समर्थांचे हे दिव्य संदेश ऐकत चला. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्न नक्कीच स्वामी सोडवतील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्कीच स्वामी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. फक्त तुम्ही स्वामींच्या कृपेशी, स्वामींच्या चरणाशी एकनिष्ठ राहा. Shree Swami Samarth. स्वामी नेहमी सांगतात, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील तितकंच भाग्य लागतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला, अर्थात आपल्या धर्मपत्नीला सांगा. कारण की धर्मपत्नी आपल्याला आयुष्यभर साथ देत असते. आपल्या जीवनामध्ये जे रथ आहे तो रथाला हाकण्याचं कार्य आपली धर्मपत्नी करत असते. त्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा, मनातील प्रत्येक गोष्ट, मनातील प्रत्येक वाईट किंवा चांगली गोष्ट ती आपल्या धर्मपत्नीला सांगण्याचा प्रयत्न करा, तिला अवश्य सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नीचे हे सुख दुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांना साथीदार जन्मभर असतात. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आपल्या पत्नीला सांगा. संसार म्हटलं की आपल्याला हवा असं सर्व काही चालत नाही. कधी पत्नीने पतीसाठी तर कधी पतीने पत्नीसाठी त्याग करणे गरजेचं आहे. यामध्ये केवळ आत्मानंद अथवा आनंद प्राप्त होतो, म्हणूनच त्याग करा, आत्मानंद नक्की मिळेल. मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनीही एकमेकावर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे नक्की आहे. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या वेळा कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते, कायम होत राहते. वेळ निघून गेल्यावर सुचलेले विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. त्यामुळे वेळेआधी सावध व्हा. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाही, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चुका झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक अनेक समस्या दूर होतील. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्यांच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेले आहे, त्यामुळे देवावरचा विश्वास कधीच ढळू देऊ नको. स्वामी माऊलींच्या नेहमी चरणाशी राहण्याचा प्रयत्न कर. अरे, कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळेच मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे, अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष वेणीत फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा.
कुणावरही आंधळा विश्वास नको. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत कोणीही तुमचं काही वाकडं करणार नाही. फक्त तू स्वामींवरचा विश्वास ढवळू देऊ नकोस. मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्यांच्या आहारी गेलं तर अधपतन निश्चित आहे, निश्चित आहे. दुसऱ्याचं ऐका, पण आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. युवकाने त्याच्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणातून आणू नका. कारण की सल्ले देणारे बरेच चांगलेही देत असतात आणि वाईटही देत असतात. काही वेळेला सल्ला देणारे त्यांचं हित त्यांच्या सल्ल्यामध्ये पाहत असतात. त्यामुळं तुम्ही सल्ला इतरांचा घेतला तर त्यातला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर नक्की एकदा चेक करा. अरे शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आली तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्व कर्मामुळे येतात, गुरु कृपेमुळे संकटांना सामोरे जाण्याची शक्ती मिळत असते. त्या संकटातून लवकरच सुटका होते. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आत्मा आहे. आत्मा म्हणजे ईश्वराचा अंश आहे. आपलं कर्तव्य चोखपणे पार पाडणे ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे. त्यामुळं तुम्ही आपलं जे कार्य करत आहात त्यामध्ये एकनिष्ठ राहून कार्य करा, कारण की प्रत्येक कार्य हे ईश्वराच्याच भक्तीशी निगडीत आहे, ईश्वरानेच आपल्याला दिलेले आहे. लक्षात ठेव, सामर्थ्य गुरु वचनात असते, साधन म्हणून वापरलेली वस्तू नाही. त्यामुळं स्वामींशी एकनिष्ठ राहा. आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्यांच्यात हा असतो त्याचं हृदय निर्मळ होतं. अशा निर्मळ हृदयात ईश्वर विसाव्यासाठी नक्कीच येत असतात. समाधानी राहा, सुखी व्हाल, भक्ती करा, मुक्ती मिळेल, ध्यान करा, ज्ञान मिळेल, प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल, सहाय्य करा, सोबत मिळेल, दान करा, धन मिळेल, त्याग करा, आत्मानंद मिळेल, श्रम करा, सुख मिळेल. स्वामी समर्थांचे हे विचार, जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामी चरणी सहज मन दृढ होते. शनोशनी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. बंद केलेले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू माय बाप आहे या जनाचा. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. एक भास एक विसावा, नित्य स्वामी दिसावा, स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयामध्ये नक्कीच वास करतो.
सूर्य काही बोलत नाही तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कोणाला देत बसू नका. आपले कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकं सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामीशिवाय दुसरं कोणी नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या पाठीशी आहे. अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकून देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. त्यामुळे अहंकार आणि गैरसमजापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या मनामध्ये गर्व, अहंकार निर्माण होऊ देऊ नका, कारण की ते आपल्याला नक्कीच आपल्या मनासाठी, आपल्या आयुष्यासाठी ते घातक आहे. त्यामुळे त्यापासून दूर राहण्याचा नक्कीच प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. पुण्याचा बॅलन्स जोपर्यंत आहे तोपर्यंत सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. त्यामुळे पुण्याचा बॅलन्स आपल्या कर्मामधनं नक्कीच कमी होऊ देऊ नका. त्यामुळे आपले नेहमी कर्म चांगले ठेवा. त्यामुळे तुमचा जो बॅलन्स आहे पुण्याचा तो कधीच कमी होणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही स्वामी समर्थांचे निश्चित भक्त आहात, स्वामी समर्थांचे जर भक्त असाल, स्वामीवरती जर तुम्ही विश्वास ठेवत असाल, स्वामींवरती जर तुमची श्रद्धा असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या मनातील इच्छा, स्वामींचे अनुभव तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.